पिंपरखेड तालुका शिरूर येथे पुन्हा एकदा बिबट्याच्या हल्ल्याने खळबळ उडाली आहे. रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी घराच्या मागील बाजूस अंगणात असलेल्या रोहन विलास बोंबे वय बारा, राहणार आंबेवाडी पिंपरखेड याच्यावर बिबट्याने झडप घालत त्याला ठार केले आहे. अवघ्या पंधरा दिवसापूर्वी याच गावातील शिवन्या शैलेश बोंबे वय पाच हिचाही बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. त्या घटनेनंतर परिसरात लावलेल्या पिंजऱ्यात चार बिबटे जेरबंद झाले होते. त्यामुळे धोका टळल्याचे मानले जात होते. मात्र आजच्या घटनेने पुन्हा एकदा भीतीचे सावट पसरले असून ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. रोहनच्या मृत्यूनंतर पिंपरखेडा आणि जांबूत परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला असून नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. ग्रामस्थांनी पूर्वीच बिबट्याच्या हल्ल्याविरोधात आंदोलन केले होते. त्यानंतर माजी मंत्री दिलीप वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी भेट घेऊन नागरिकांचे सांत्वन केले होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत उपाययोजना निश्चित करण्यासाठीही बैठक झाली होती. तसेच केंद्रीय वनमंत्र्यांशी बिबट्याची नसबंदी आणि इतर उपाययोजनांवर चर्चा झाली होती. तरीही हल्ले सुरूच राहिल्याने नागरिकांमध्ये वनखात्याविषयी नाराजी व्यक्त होत आहे. पंधरा दिवसात दोन बालकांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू होणे ही अतिशय दुर्दैवी आणि चिंताजनक बाब आहे. प्रशासन आणि वनविभागाने ठोस उपाययोजना करून नागरिकांचा जीवित धोका टाळावा, अन्यथा मोठ्या स्वरूपात आंदोलन केले जाईल असा इशारा नागरिकांनी दिला आहे.